खरं तर आज पुण्यासारख्या शहरामध्ये जर आपण या शहराचा विचार केला तर या शहरामध्ये सोलापूर असेल, आणखीन त्याच्यामध्ये तिकडं कोल्हापूर असेल किंवा आणखीन त्याच्यामध्ये वेगवेगळी राज्य असतील, तिथून लोक म्हणजे आपलेच बांधव आहेत. शेवटी प्रत्येक जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीनं त्या जिल्ह्याचे त्या ठिकाणी तिथं अडचणी असतील. आता काही ठिकाणी कमी पाऊस पडतो. आता पाऊस काय प्रत्येक ठिकाणी त्याच्यामध्ये एकसारखा पडत नाही. त्याच्यामुळं प्रत्येक जिल्ह्यातील आपल्याच बांधवांना पुणे असेल, मुंबई असेल, आणखीन त्या ठिकाणी वेगवेगळी शहरं असतील, तिथं स्थानिक त्या ठिकाणी जावं लागतं, तिथं काम करावं लागतं, तिथं वेगवेगळ्या पद्धतीचे त्या ठिकाणी उद्योग करावे लागतात. बंधूंनो, मला आपल्याला सांगायचं, शेवटी प्रत्येकजण जर त्या शहरामध्ये उद्योग करत असेल, परंतु तो उद्योग करत असताना देखील अगदी त्याच्यामध्ये विचार करून उद्योग केला पाहिजे. कारण आपण बघत असाल काही जण त्याच्यामध्ये लॉसमध्ये देखील गेलेले आपण बघितले. त्याच्यामुळं पुण्यासारखं शहर आता हळूहळू वाढतंय. आता आदरणीय रुपालीताई या ठिकाणी आहेत, त्यांना देखील माहिती आहे. शेवटी पुण्यासारख्या शहराचा विचार करत असताना आपण त्याच्यामध्ये हिंजवडी असेल, आणखीन त्याच्यामध्ये खराडी असेल किंवा अशा पद्धतीनं वेगवेगळ्या ठिकाणी IT park देखील मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी आले. त्याच्यामुळं तिथं लोकांची भरघोस गर्दी देखील आपल्याला बघायला भेटते. त्याच्यामुळं पुण्यासारख्या शहराचा जर आपण विचार केला तर वेगवेगळ्या जिल्ह्यातून आपलेच बांधव येत असले तरी आपल्या पुणेकरांनी तिथं त्यांना सामावून घेतलं पाहिजे. तिथं त्यांना आपल्या बंधुत्वाची भावना वागणूक त्या ठिकाणी दिली पाहिजे ना. इतक्याच पद्धतीनं आज मी या ठिकाणी बोलतो.